नमस्कार, GR Corner Marathi तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजनेमधील eKYC कशी करावी व यामध्ये बायोमेट्रिक KYC कशा प्रकारे करावी व ती बायोमेट्रिक KYC कशा कशाच्या माध्यमातून करता येईल याची संपूर्ण माहिती, संपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. तर इथे थंबनेलवर तुम्ही पाहिलं असेल, लाडकी बहीण योजना बायोमेट्रिकने करा अशी eKYC, आजपासून KYC सुरू, लगेच होईल तुमची KYC. तर कशा प्रकारे अपडेट असणार आहे, कशा प्रकारे माहिती असणार आहे हे तुम्ही जाणून घ्या. तर यामध्ये तुम्ही थंबनेलवर पाहिलंच असेल की बायोमेट्रिकने करा अशी eKYC आणि ती कोणत्या डिव्हाइसने तुम्हाला करता येईल हे पाहूया. तर सर्वात अगोदर जी काही बायोमेट्रिकने eKYC करायची आहे तर एक eKYC चा बायोमेट्रिकचा KYC चा अजून कुठल्याही प्रकारचा ऑफिशियल अपडेट आलेला नाहीये. आणि त्याचबरोबर कुठल्याही प्रकारे जे काही गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे या गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवर जी काही eKYC प्रक्रिया आहे तर eKYC प्रक्रिया ही ओ टी पीच्या माध्यमातून केली जात आहे सध्या तरी. परंतु जी काही बायोमेट्रिकची सुविधा आहे ती बायोमेट्रिकची सुविधा अजूनही चालू करण्यात आलेली नाहीये. तर यामध्ये जे काही लाडकी बहीण योजनेमधील पात्र महिला असतील तर अशा पात्र महिलांना जे काही बायोमेट्रिक eKYC सुविधा म्हणजे जे काही ओ टी पीच्या माध्यमातून जे काही सुविधा चालू आहे तर यामध्ये बऱ्याच साऱ्या महिलांचे जे काही आधार कार्डला मोबाईल क्रमांक लिंक नाहीये. तशाच प्रकारे जे काही महिला आहेत तर त्यांच्याकडे मोबाईलची सुविधा नाहीये तर त्यांना जे काही बायोमेट्रिकची eKYC करण्यासाठी जी काही बायोमेट्रिक सुविधा आहे ती बायोमेट्रिक सुविधा चालू केली जाईल का? तर यामध्ये जी काही बायोमेट्रिकची सुविधा आहे तर ती चालू केली जाईल का याचा कुठल्याही प्रकारचा ऑफिशियल अपडेट आलेला नाहीये. तर अपडेट आल्यानंतर व्हिडिओ बनवून आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला कळवलं जाईल. परंतु सध्या तरी कुठल्याही प्रकारची जी काही बायोमेट्रिकची eKYC ती eKYC चालू नाहीये व अजून ती चालू करण्यात आलेली नाही. तशा प्रकारे कुठल्याही प्रकारे तशा प्र-, कुठल्या पोर्टलवर असं कुठल्याही प्रकारचा अपडेट नाहीये व जी काही ऑफिशियल KYC आहे ती KYC बायोमेट्रिकची सुरू करण्यात आलेली नाहीये. तर अशा पद्धतीने तुम्ही जे काही लाडकी बहीण संदर्भात eKYC संदर्भात जे काही बायोमेट्रिक KYC आहे ती KYC कशा प्रकारे सुरू आहे की नाहीये याचा महत्वपूर्ण अपडेट तुम्ही पाहिलाच असेल. तर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. भेटूयात आपण पुढील व्हिडिओमध्ये आणि ज्यावेळेस बायोमेट्रिकची जी काही सुविधा चालू केली जाईल त्याचाही व्हिडिओ बनवला जाईल, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा.